15,000मध्ये विकायची काय परवडन का?
काय झालं, काय व्यवहार झाला का आपला मग?
नाही ना झाला
कसं काय, काय विषय काय?
विषय. आता हे असं आहे का बुवा, जनावरांना किमतीच नाही.
हा
हा आणा घ्यायची, घेताना 70,000ची घ्यायची आणि विकायला 10,000मध्ये विकायची. ती शेतकऱ्यांनी कशी काय परवडायची ती सांग बरं.
हा, किती म्हणता याचं प्राईस तुम्ही?
हा आता आम्ही त्याचं 35,000 म्हणलं,
हा, आणि मागायला किती मागतायत?
ते मागं त्याचं द्या 10,000ने द्या 12,000ने, काय करायचं? हा एकतर दुधाला बाजार नाही, नाही त्या गाईला बाजार.
म्हणजे लयच एवढा एवढा
शेतकऱ्यांनी काय काय फाशी घ्यायची काय?
खरं आहे,
हा
लयच खालच्या भावाने मागितलं, पण मागितलं तरी 35,000 म्हणल्यावर कमीत होय की 30 पर्यंत समजू शकतो, पण 10-12 हजार म्हणजे खूपच कमी आहे तुम्हाला एकदमच.
आणि मग त्याच्या 25% तरी मागितली का? आणि मग 12,000मध्ये काय येतं?
होय की.
हा आता बकराची किंमत 12,000 रुपये, ते पण हाडकं.
हां, बरोबर.
कोंबड्याला 800 रुपयाला कोंबडा मिळतोय.
हां,
आणि गायची किंमत जर अशी हे होत असेल तर काय करायचं त्याला? इलाज काय करायचा?
काय आपण शेतकरी आहेत का व्यापारी?
हा नाही भाऊ, आम्ही शेतकरी आहे, व्यापारी नाही आम्ही.
शेतकरी.
हा
पण आता मग नाही विकली गेली, आता वापस कुठं घेऊन चालले घरी?
आता वापस आता आमच्या घरी, आता नाही विकले तर आमचं गाव खरवली आहे, आंबोली शेजारी.
गाव कुठलं आपलं? हां, नंबर सांगा बरं आपला.
9921532740.
हां, कशी किती लिटर देते दूध?
आता तिला दुसऱ्या हिताला होतं 15-16 लिटर दूध. आता 6 दिवस झाले खाली झालेली, तिला 10 लिटर दूध आहे.
हे काय गाईचंच आहे का वासरू?
हा गाईचंच वासरू आहे.
हां, हे सगळं दोन्ही मिळून तुम्ही 35,000 सांगत होते का?
हा हा बस
बरं, नाही, नाव नाव सांगा ना आपलं.
झालं. माझं नाव शांताराम भाऊ मोहन.
हां, नंबर सांगा परत.
9921532740.
बरं, काय आता यायचा जायचा किती खर्च झालता?
हा
यायचा जायचा खर्च किती झाला मग?
आता यायचं जायचं याला यायला 2,000 रुपये भाडे आणि जायला 2,000 रुपये भाडे.
मग आता हे 4,000चं आता नुकसान झालं की.
हा नुकसान नुसती बाजारात मार्केटला आणायला झालं, मग आणून परत मागं रिटर्न न्यायला.
हां,
आणि मग कशी काय शेतकऱ्याला परवडायचं सांगा? काय करायचं शेतकऱ्याने? ते ना नाही दूध त्यांचा गेलेला किंवा नाही हे केलेलं बरं नाही का?
बरं, आपलं मग dhenoo नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावरून चालू करा खरेदी विक्री, तुम्हाला घर बसल्या येतील गिराईक. 24 तास बाजार चालू राहतो त्याचा.
चालेल ना,
हां,
शेतकरी आहे आम्ही.
चालतंय चालतंय.
हा हा.
हां.